नमस्कार. अपघात का घडतात, अपघात का होतात हा विषय आपण पाहत आहोत. याचे मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. याची प्रस्तावना आपण पाहिली. आता पुढचा मुद्दा आहे व्यसन. व्यसनामुळे सुद्धा मोठ्या प्रमाणात अपघात होतात, मोठ्या प्रमाणात अपघात घडतात. कारण व्यसन केल्यामुळे माणसाची सुद्धा राहत नाही, माणूस भानावर राहत नाही, गाडी चालवण्यात त्याचं लक्ष लागत नाही, त्याला नशा चढते आणि त्याला काही सुधरत नाही, त्याला काही कळत नाही, समोर कोणतं वाहन आले हे त्याला कळत नाही. म्हणून दारू हे व्यसन कधीच करू नये, दारू कधीच पिऊ नये, दारू पिऊन गाडी चालू नये. दारू पिऊन गाडी चालवल्यामुळे मोठ्या प्रमाणात अपघात घडतात. त्यामुळे निर्व्यसनी असावं. गाडी चालवताना गाडी चालवण्यातच लक्ष लागलं पाहिजे, नजर तेज पाहिजे, काळजी घेतली पाहिजे, दक्षता घेतली पाहिजे, मनावर नियंत्रण पाहिजे, मन शुद्धीवर पाहिजे. मग मन शुद्धीवर असण्यासाठी, मनावर नियंत्रण असण्यासाठी, गाडी चालवण्यात लक्ष लागण्यासाठी तो निर्व्यसनी असला पाहिजे. कारण दारूमुळे त्याचं संतुलन बिघडतं, त्याचा समतोल बिघडतो, त्याला नशा चढलेली असते आणि दारू पिल्यामुळं समोर कोणतं वाहन येत आहे, समोर काय घडत आहे त्याला काही कळतच नाही, काही समजत नाही. म्हणून दारू हे व्यसन फार घातक आहे, त्याचे परिणाम ही फार घातक होतात. दारूमुळे सुंदर जीवन बेचिराख होतो, दारूमुळे मनाचा शरीराचा नाश होतो, दारूमुळे बुद्धीचा ज्ञानाचा नाश होतो, दारूमुळे बुद्धी भ्रष्ट होते. दारू पिऊन गाडी चालवल्यामुळे आपल्या सुंदरमय जीवनाचा सत्यानाश होतो. म्हणून दारू हे व्यसन करू नका. कोणतंही वाहन असो, ट्रक असो, बस असो, ऑटो असो या सायकल असो या मोठं वाहन कोणतंही असो, दारू पिऊन गाडी चालवू नका. मोटारसायकल असो, कोणतंही वाहन असो, दारू पिऊन गाडी चालवू नका. कारण त्यामुळे मोठ्या प्रमाणात अपघात होण्याची शक्यता असते, अपघात घडण्याची शक्यता असते. म्हणून दारू पिऊन गाडी चालवू नका आणि आपल्या सुंदर जीवनाचा सत्यानाश करू नका.
तुम्ही दारू पिता, मोठ्या प्रमाणात दारू पिता, त्यामुळे तुम्हाला नशा चढते, तुम्हाला काही सुधरत नाही, तुम्ही भानावर नसता, ध्यानावर नसता आणि अशा स्थितीमध्ये तुम्ही गाडी चालवता. तुम्ही भानावर नसताना, ध्यानावर नसताना, तुमचं मन नियंत्रणात नसताना, तुम्हाला नशा चढलेली असताना तुम्ही गाडी चालवता. अशा धुंदीमध्ये, अशा गुंगीमध्ये गाडी चालवता तेव्हा तुम्हाला पुढून कोणतं वाहन येत आहे काही सुधरत नाही, काही कळत नाही आणि त्यामुळे तुमची टक्कर होते. या मनावर संतुलन नसल्यामुळे, मनाचा समतोल बिघडल्यामुळे गाडी खड्ड्यातसुद्धा जाऊ शकते, वेळेवर ब्रेकसुद्धा लागत नाही आणि त्यामुळे मोठा अपघात घडू शकतो, मोठी घटना घडू शकते आणि आपलं सुंदर जीवन, आपलं रंगमय जीवन हे नरकमय बनतं, कंगाल होतं, आपला जीवसुद्धा जातो. तुमच्याबरोबरच दुसऱ्याच्या जीवसुद्धा धोक्यात येतो. कारण अपघात काय, अपघातामुळे काय एकाचा जीव जात नाही, सर्वांचा जीव जातो. आणि तुमच्या अशा मूर्ख वागण्यामुळे दुसऱ्याचा सुद्धा जीव जातो. म्हणून दारू कधीच पिऊ नका, दारू हे व्यसन करू नका, कारण दारू हे फार भयानक आहे, दारू हे जहर आहे. म्हणून हे जहर तुमच्या शरीरात टाकू नका, तुम्ही हे जहर घेऊ नका. दारूमुळे संसार उजळला जातो, दारूमुळे संसारसुद्धा तुटतो, दारूमुळे आपला परिवारसुद्धा आपल्यापासून दूर जातो, दारूमुळे आपली समाजातील प्रतिष्ठा, मान, सन्मान सर्व धुळीस मिळतो. दारूमुळे आपण कंगाल बनतो. या दारूचा आपल्या शरीरावर सुद्धा विपरीत परिणाम होतो, आपल्या आरोग्यावर सुद्धा विपरीत परिणाम होतो, आपलं आरोग्य बिघडतं आणि तुम्ही आजारी पडता आणि अचानक तुमचा मृत्यू होतो. म्हणून दारू ही चांगली नाही, दारू ही जहर आहे, दारू ही सत्यानाशी आहे, दारू ही जीवन नरकमय करणारी आहे. म्हणून दारू हे व्यसन करू नका. गाडी चालवत असताना निर्व्यसनी राहा, व्यवस्थित राहा आणि सर्व लक्ष एकत्रित करून सर्व लक्ष गाडी चालवण्यात ठेवा, मन नियंत्रणात ठेवा आणि गाडी चालवा.
मन शुद्धीवर ठेवून गाडी चालवा. जर तुम्ही निर्व्यसनी राहिला, मन शुद्धीवर ठेवून, मन नियंत्रणात ठेवून, सर्व लक्ष गाडीत ठेवून, नजर तेज ठेवून जर गाडी चालवली तर कोणतीही घटना घडणार नाही, अपघात होणार नाही, ॲक्सिडेंट होणार नाही आणि तुमचं जीवन सुरक्षित होईल, सुरक्षित राहील. म्हणून मित्रांनो, दारू पिऊन गाडी कधीच चालवू नका, कारण दारू पिल्यामुळे फार मोठ्या घटना घडत असतात. कारण दारू ही एक अशी चीज आहे की त्यामुळे तुमचा सर्व समतोल बिघडून जातो. तुमच्या मनाची चाहूल हरवते, तुमच्या मनाची विचंबना होते, तुमचं मन बिघडतं, तुमचं मन जाग्यावर राहत नाही, तुमच्या मनाची शुद्ध हरपते. कारण दारूमुळे तुम्हाला नशा चढलेली असते आणि या नशामध्ये तुम्ही गाडी चालवता. तुम्ही तुमच्या धुंदीत असता, तुमच्या गुंगीत असता, तुम्हाला काही सुधरत नाही, तुम्हाला काही कळत नाही आणि अशा अवस्थेत तुम्ही गाडी चालवता. आणि अशा वेळेस समोर कोणतं वाहन येत आहे, समोर काय होत आहे, गाडी कशी चालत आहे, गाडी कुणीकडून चालत आहे हे तुम्हाला काही समजत नाही, कळत नाही आणि या कारणाने अपघात होतो, ॲक्सिडेंट होतो आणि तुमचा जीव जातो. म्हणून मित्रांनो, गाडी चालवा पण दारू पिऊन चालवू नका, कारण कोणतंही वाहन हे आपल्या हातात नसतं. एकदा जर वाहन तुमच्या आवाक्याबाहेर गेलं तर ते तुम्हाला आवरत नाही. तुमच्या हातातून एकदा निसटलं की ते तुम्हाला आवरत नाही. मग तुम्ही किती जरी प्रयत्न केला तरी ते वाहन रुळावर येत नाही आणि या कारणाने ॲक्सिडेंट होतो. म्हणून वाहनाला खेळणं समजू नका. कोणतंही वाहन असो त्याला खेळणं समजू नका, साधी गोष्ट समजू नका. तर गंभीर वागा, विचार करून वागा.
कोणतंही वाहन असो, सोपं नाही. म्हणून दारू पिऊन गाडी चालवू नका. केव्हा काय घडेल, कोणती घटना घडेल, पुढे परिणाम कोणते होतील, काय परिणाम येतील, कोणती परिस्थिती येईल, कोणती स्थिती येईल, हे काही सांगता येत नाही. म्हणून सावधान राहा, सतर्क राहा. दारू पिऊ नका, निर्व्यसनी राहा, कोणतेही व्यसन करू नका, कारण प्रत्येक व्यसन हे हानिकारक आहे. म्हणून कोणतेही व्यसन करू नका आणि खास करून दारू पिऊन गाडी चालवू नका, कारण त्यामुळे तुमचा जीव धोक्यात येतो, तुमचा मृत्यू होतो, तुमचं चांगलं जीवन संपतं, तुमचं जीवन नरकमय बनतं. तुमच्याबरोबरच तुमच्या परिवाराचा सुद्धा सत्यानाश होतो, कारण तुमचा परिवार तुमच्यावर आधारित असतो. त्यांच्या आशा, अपेक्षा, काय इच्छा सर्व काही तुमच्यावर असतं. तुम्ही तुमच्या परिवाराचा आधारस्तंभ असता आणि हा आधारस्तंभच जर नष्ट झाला तर तुमच्या परिवाराचं किती नुकसान होईल, त्यांनी कसं जीवन जगावं, कसं राहावं, काय खावं, काय प्यावं, कारण त्यांचा सर्व आधार तुम्ही आहात, त्यांचा आधारस्तंभ तुम्ही आहात. म्हणून तुम्ही चांगलं वागा, चांगलं बोला, निर्व्यसनी राहा, व्यवस्थितपणे पद्धतशीरपणे गाडी चालवा, दारू पिऊन गाडी चालवू नका. त्यामुळे भयानक परिणाम होतात. कोणतंही कार्य करण्याच्या अगोदर, काही करण्याच्या अगोदर पुढील होणाऱ्या परिणामाचा विचार करा. संगत चांगली धरा. दुसऱ्याने दारू पिली म्हणून आपण पियायची असं नाही, दुसऱ्याने ते केलं म्हणून आपण करायचं असं सुद्धा नाही. म्हणून चांगलं राहा, चांगलं वागा आणि निर्व्यसनी राहून गाडी चालवा. गाडी चालवत असताना लक्षपूर्वक, काळजीपूर्वक राहा, दक्षता घ्या, नजर तेज ठेवा आणि खास करून गाडी चालवत असताना दारू पिऊ नका. दारूमुळे सर्व काही सत्यानाश होतं, सर्व काही बर्बाद होतं. म्हणून दारू पिऊन गाडी चालवू नका आणि तुमच्या सुंदर जीवनाचा सत्यानाश करू नका. काही काही लोक म्हणतात की दारू पिल्याने मला काय होत नाही, मी दारू पितो तरी मी शुद्धीवर असतो, मी किती जरी दारू पिली तरी मी शुद्धीवर असतो. दारू हे जहर नाही, अमृत आहे, माझ्यासाठी अमृत आहे. दारूमुळे माझा दिमाग चालतो, दारूमुळे मला शहाणपण येतं, दारूमुळे माझी प्रगती होते. मला दारू प्यावंच लागते. मी दारू जर नाही पिली तर माझं मन लागत नाही, मला चैन पडत नाही, म्हणून मला दारू प्यावंच लागते. आणि मी दारू जरी पिली तरी मी गाडी चांगली चालवतो, मी कोणताही वाहन चांगलं चालवतो, मी शुद्धीवर राहतो, मला कोणत्याही घटना घडत नाहीत, काही होत नाही, असे लोक काही म्हणतात. परंतु हे चुकीचं आहे, कारण दारू पिल्यामुळे माणूस शुद्धीवर नसतो, त्याचं मन नियंत्रणात नसतं, त्याचं मन त्याच्या ताब्यात नसतं, त्याला शरीरही साथ देत नाही, मनही साथ देत नाही, तो त्याला नशा चढलेली असते, त्याला काही सुधरत नाही, त्याला काही समजत नाही. आणि अशा परिस्थितीत त्यानं जर गाडी चालवली तर नक्की ॲक्सिडेंट होतो, अपघात होतो. म्हणून ही दारू अमृत नाही तर ह्या दारू जहर आहे. दारू जीवन चांगलं करत नाही तर सत्यानाश करते. दारूमुळे शरीराचा, मनाचा, तुमच्या जीवनाचा, ज्ञानाचा, बुद्धीचा सत्यानाश होतो. म्हणून दारू हे जहर घेऊ नका, दारू पिऊ नका. दारूमुळे फार मोठे, फार भयानक परिणाम होतात, म्हणून हे दारू जहर घेऊ नका. दारू पिऊन स्वतःचा सत्यानाश करू नका, दुसऱ्याचाही सत्यानाश करू नका. म्हणून दारू पिणे टाळा. गाडी चालवत असताना नजर तेज ठेवा, वेग कमी ठेवा आणि निर्व्यसनी राहा. म्हणून मित्रांनो, तुम्हाला विनंती करतो की दारू पिऊन गाडी चालवू नका. कोणतंही वाहन असो, मोटारसायकल असो, ट्रक असो, बस असो, ऑटो असो, टेम्पो असो, कोणतंही वाहन असो, दारू पिऊन गाडी चालवू नका. तुमचं सुंदर जीवन नरक बनवू नका. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.